हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. चला आता मित्रांनो, संध्याकाळचे वाजले
9.
7.
9 मायनस 2 असं बोलत होतो मी.
7 वाजले मित्रांनो. तर आज आम्ही गेलतो किराणा आणायला रिलायन्सला. गर्दी खूप होती आज मदर डेची. हा, सगळ्यात आधी सगळ्यांना मदर डेची
मातृदिनाच्या
हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. माझी फ्रेंड, माझी बहिणी, माझ्या मैत्रिणी, माझी आई, बाकी सगळ्यांना मदर डेची हार्दिक शुभेच्छा.
बरं, माझी आई, तू पोहे बघून नाही आणलं, बघ कचरा आहे.
हा, पोहेमध्ये कचराच असतो. हा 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 बघा आता आमची तनिष्का म्हणते आईस्क्रीम आणली ते सांग. म्हटलं बरं. तर हे बघा आता किराणा किराणा मी पोरांना बिस्किट पण नव्हते, संपले होते, म्हणून म्हटलं जाऊ दे थोडंसं आणा.
तेलावर पाय ठेवते.
बिस्किट वगैरे आणले, ते गुड्डे आणला, तेलाचे पाऊस दोनच आणले. म्हटलं डबा आणू, पण आता पावसामुळे डबा धरता येत नव्हतं म्हणून मी काही डबा आणला नाही. हिमांशू जाईल पप्पांसोबत, तो डबा आणेल मीठ वगैरे. आणि अर्धा किराणा हिमांशूने भरून ठेवला.
Have a good day.
Have a good day. Mega family pack.
Mega आहे ग ती, मेघा नाही, मेगा फॅमिली पॅक.
मेघा आमच्यामध्ये हिंदीमध्ये असंच म्हणतात.
हा नाही ग, मेगा.
मेगा. तुम्ही मराठी आहे, तुम्ही मेघा म्हणणार आहे, आम्ही हिंदी मेघा जी मेघा.
तो नाहीये मेघा, तो तनिष्का आहे.
तर चला हे आणले डाळी डोळी. आमचा हिमांशू बघा सामान आवडतं, फास्ट काम करतो आमचा हिमांशू. तर चला हे एक स्प्राईटची बॉटल आणली, ही पण रिलायन्समध्ये स्वस्त भेटली. अशी ही छोटी आणली तर 20 रुपयालाच, आणि ही 2.25 लिटरची आणली आम्ही, किती रुपयाला आली? 100ला. म्हटलं जाऊ दे, ॲसिडिटी वगैरे होती त्याच्यासोबत प्यायला बरं पडतं. तवर हिमांशूने देवपूजा केली, देवावरती केली. हे बघा पितरांना पण दिवा लावला, तिथे पण लावला, देवाजवळ बाहेर पण लावला. तर चला आमचा हिमांशू भरपूर काम करून घेतो, मुलीच्या पेक्षा जास्ती काम करतो, पण काय आमची तनिष्का काम करत नाही. तर आज तो म्हणतोय मम्मी मदर डेमुळं, मदर्स डे मुळं मला हा ना हॉटेलात जेवायला घेऊन जा. तू नाही, मला म्हणतो तुझ्याकडून पार्टी पाहिजे. तर आता बघू तनुचे पप्पा काय म्हणतात. म्हटलं चला पार्टी खायची असेल तर
पार्टी कोणी पण द्या, पेमेंट पप्पाच करणार आहे.
पेमेंट कोणीही करा, नाही तर मी करते, जाऊ दे मुलांसाठी तेवढं एक दिवस जायचं खायचं. बघू आता खाऊ घालून आणते, फिरून आणते. आपण नाही एन्जॉय करायचं तर त्यांच्यासोबत कोणी करायचं. तरी बरेच दिवस झाले आम्ही हॉटेलात गेलो नाही, कोरोना काळाच्या आधी गेलतो. तर चला मित्रांनो, हे बघा आमचे शेठ, त्यांना मोबाईल सुटत नाही. मला वाटतं त्यांना मोबाईलमध्ये परीक्षा द्यायची असते. आपण किती म्हटलं तर म्हणतात हा आम्ही मोबाईलच बघत नाही, आणि जेव्हा बघा तेव्हा मोबाईलच पाहत राहतात.
हा ना. हे बघा, आज आमची तनिष्का आता बाहेर खेळायला जाणार नाही आहे, कारण तिला आईस्क्रीमचा डबा दिसलाय. तिने आईस्क्रीमचा बॉक्स डबा उचलला आणि ट्रॉलीमध्ये ठेवला.